बच्चुभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचे यश, राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व आमदार बच्चुभाऊ कडू यांनी सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला अखेर यश मिळालंय. राज्य मंत्रिमंडळानं महत्त्वाचा निर्णय घेत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात वाढ केली आहे. या निर्णयानुसार यापूर्वी लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये मिळत होते, परंतु आता त्यात 1000 रुपयांची वाढ करून थेट 2500 रुपये प्रतिमहिना देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील हजारो निराधार व दिव्यांग कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. राज्य शासनानं घेतलेल्या या निर्णयाबद्दल बच्चूभाऊ कडू यांनी कृतज्ञता व्यक्त करत आमच्या आंदोलनाला मिळालेलं हे यश म्हणजे जनतेच्या लढ्याचं यश आहे असं म्हटलंय. तथापि त्यांनी स्पष्ट केलंय की प्रहार जनशक्ती पक्षाची मूळ मागणी अजूनही कायम आहे. मानधनाची रक्कम थेट 6000 रुपये प्रति महिना करण्यात यावी, यासाठी लढा सुरू राहणार आहे. तसेच विधवा व अनाथांच्या मानधनातही वाढ व्हावी अशी ठाम मागणी बच्चूभाऊ कडू यांनी केली आहे. या आंदोलनानंतर शासनाकडून झालेला हा निर्णय स्वागतार्ह असला तरी अजूनही अनेक लाभार्थ्यांच्या अपेक्षा पूर्ण व्हायच्या बाकी आहेत.